आलं.
बाबा.
आलं गेलं.
बाबा, बाबा.
लांब जा.
बाबा.
तर मित्रांनो, आपल्या बोरमध्ये पडलंय मुंगस. आता ते मुंगस काढण्यासाठी एवढं हत्यारं चालवली आहेत बघा. आता निघतंय का नाही ते काही सांगू शकत नाही, पण जेवढे होतील तेवढे प्रयत्न आपण करणार आहेत आणि मुंगस काढणार आहेत. मागून मयुरी पण येईल आणि तिनं त्याच्याकडे मोठं डाव आहे आणि माझ्याकडे हे एवढं साहित्य आहे. बघूत जेवढं होईल तेवढं प्रयत्न आपण काढायचं आहे त्याला. तर चला बघू काय होते काय नाही. तर काढायचे जेवढे होईल तेवढे प्रयत्न करणार आहेत आपण. तर चला मग काय शकता, हे आपला बोर आहे हा. आणि क्रिशिंग पण आहे ह्याला. हे बघा, हे मध्ये मुंगूस आहे ह्याच्यामध्ये. आता आपल्याला किती प्रयत्न होतील तेवढे करायचे तर काढायला. आता काय करू आपण, ह्याच्यामध्ये आधी गण रशी सोडू आणि रशीला जर आलं तर ठीक आहे. तू धरून यायची का? थांब लांबून.
एक.
आतमध्ये सोडलंय आणि आपण डाव आतमध्ये सोडलंय आणि मुंगसानं ते डावं धरलंय. पण आता जेवढं होईल का तेवढं आपण त्याला वरी घेण्याचा प्रयत्न करू. ते जर आलं चिटकून तर ठीक आहे, नसता मग आपल्याला दुसरा काहीतरी पर्याय करावा लागेल.
इकडे. पोतं आणलं नाही तुला बोरला, पुन्हा पोतं बांधलं असतं. त्याला काय माहिती आता काय आहे तिथं तर.
नका तरी नाही गं ते. चल बाबा बिचाऱ्या, चल रे, चल, धर.
कवा पडले कुणाला माहिती.
आलं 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 आलं.
बाब.
आलं गेलं.
बाबा बाबा बाबा, लय हा जवळ आलत बर का.
काढू, अजून प्रयत्न करू, अजून प्रयत्न करू, फक्त चावण्याच्या भीतीमुळं.
मुगस पण चावतोय.
हा, लय भारी धरले आता.
दम्मा आणि वडा.
आता लय भारी धरले हा. गोल्या, तू लांब जाय, लांब जाय, तू अगं लांब जाय.
बाबा.
मी नाही थांबू शकत होय.
थांब थांब थांब, काय करतो माहिती का, त्यानं मुंगसान धरलेलं या, ते लय बाव चढलंय ते. काय करतो मी मित्रांनो, मी काय ताकद व्हाय त्याला काढायला. ते जर आलं ठीक आहे, दावामध्ये सोडतो मी. ते लय बाव चढलेले, लय बाव चढलंय ते.
बघा तर ह्या लेकराला न्या तिकडे, असं ते खेंकाऱ्या मारायला या.
एक निघत आहे ते, निघत आहे वरी,
वरी आलत. वरी आलत.
निघत आहे वरी, निघत आहे वरीच आहे ते. ते जरा बाव चढले. तुला काय झालं एवढं भ्यायला?
दात काढले होते त्यांनी.
लय दात जरा त्याचे.
पाणी उचललं इकडे. आता असाच पाणी इकडे गेला असेल खाली.
परत खाली पडला, परत खाली पडलं ते, परत परत लय अवघड आहे.
मला इतकं राख लागली आहे.
ठीक आहे आपण
वाचवा ते वाचवा ना, आपल्याच चावायले ते अजून.
येईन अंगावर.
हा ग, त्याला काढाय काय नाही ग, ते उरी आलं का खाऊ करायला चौथाळलंय ते लय.
मरू द्या मेलं मध्ये तो.
नाही ना कसं जमन ते. त्याला काय करू आपण, हाय का असं दाव असंच राहू देऊ, आपली काही ताकद हाय नाही त्याला काढायला.
काय बाई रान.
आता पाऊस का त्या दिवशीच कमी, आता लोकांचे खसून गेले सगळ्याला सगळे बंडाले बंड, त्या माळे तर 5 एकर गेले वाहून, त्यांना काय करायचं, तुझ्या पट्टा गेला नाही वाहून. हा फुलानं कुठून चारी उलटली इकडं येड्यानं बोलणं काही बी आपलं.
अरे ते खाली चारी उचल या. बघ ना त्या बघ. आता काय सांगू बाई, चल तू जायचे.
हे झोपलंय आता,
गुडू गुडू करायला की मोठं लोटय की एकाना निघून जात ते.
निघून तर जाणारच आहे ते.
हा.
तर रेषा आपण बांधून ठेवलेली आता, निघून जाणारच आहे ते.
कुठं बांधलीस त्या टिकराला?
चला
थोडं वडा वडा बरोबर.
पुन्हा अजून पडन खाली ते.
अरे ते बरं ते खणायचं या.